नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी व ऋषिकेश आता श्री आणि सौच्या स्पर्धेचा जो शेवटचा फायनल राऊंडचा दिवस असतो तो उगवलेला असतो. तेव्हा जानकी व ऋषिकेश दोघे इकडे घरामधील असणाऱ्या देवघरासमोर बसलेले असतात आणि दोघे अगदी मनापासून प्रार्थना करत असतात. दुसरीकडे सारंग व ऐश्वर्या हे रूममध्ये असतात. सारंग व ऐश्वर्या बोलतात की आज आपण हरणार नाही ना? तर ऐश्वर्या लगेच बोलते की अहो थोडंसं पॉझिटिव्ह बोला, आपण तर जिंकणार आहोत, परंतु तुम्ही थोडासा पॉझिटिव्ह बोला, तुम्ही असं बोलू नका, जे झालं ते झालं, मागच्या वेळेस तुम्ही माझ्याबरोबर गेम चांगले खेळले नाही आहे, परंतु आज फायनल राऊंड आपणच जिंकायची आहे, कळलं का तुम्हाला? कारण लकी ड्रॉच्या बॉक्समधून ऋषिकेश जानकीची चिठ्ठी काढून टाकलेली आहे, त्यामुळे त्यांचं नाव येण्याचा प्रश्नच राहिलेला नाही आहे, असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला बोलते. तर आता हे ऐकून सारंग खूप खुश होतो. सारंग बोलतो की आता काय टाळी द्या मग मला. तर आता इकडे ही जी काही ऐश्वर्या बोलते की कसली टाळी देऊ, अहो बाकीचे कपल्स आहे ना ते सौमित्र व अवंतिका, त्यांना काही कमी नका समजू बरं का तुम्ही, त्यांचं काही खरं नाही आहे, कारण ते खूप काही पुढचे आहे, तसं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. त्यावेळेस इकडे जानकी व ऋषिकेश घरात असतात. तर ऋषिकेश जानकीला बोलतो की शेवटी खरं आणि काय खोटं हे देव बाप्पालाच माहीत असतं. तर जानकी बोलते की हे बघा, माझा पूर्ण विश्वास आहे, विजय हा नेहमी सत्याचाच होतो आणि सत्याचाच होणार, असं पण जानकी देवासमोर बोलते. तर आता ओवी खूप मोठ्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा गणपती बाप्पाचा जय जयकार करतात. दुसरीकडे आता आपली अवंतिका सौमित्र रूममध्ये तयार होत असतात. अवंतिकाला काही ती साडीची पिन लावता येत नसते. तेवढ्यामध्ये सौमीलाही अवंतिका बोलते की सौमी मला एवढी पिन लावून दे ना. तर आता सौमी लगेच या आपल्या अवंतिकाच्या साडीला ती पिन लावत असतो आणि अवंतिकाला विचारतो की काय झालं. तर अवंतिका बोलते की मला थोड थोडंसं टेन्शनच आलंय, कारण दादा आणि वहिनी सिलेक्ट व्हायला पाहिजे, त्यासाठीच त्यांच्या विजयाचंच मला खूप आशा लागून बसलेली आहे, चिठ्ठीत नाव त्यांच्या दोघांचं निघलंच पाहिजे काही झालं तरी, असं पण इकडे अवंतिका या सोमीला बोलते. तर आता सोमी लगेच बोलतो की हे बघ, आज काही जरी झालं, जग इकडलं तिकडं झालं तरी चालेल, परंतु सारंग आणि ती ऐश्वर्या त्यांना दोघांना जिंकून नाही द्यायचं आपण, असं पण इकडे दोघे एकमेकांच्या हातात हात देतात आणि एकमेकांना बोलत असतात. त्याच वेळेस आता इकडे दोघे खूपच खुश असतात. दोघे जर जिंकले ना तर शेतकरी पण खुश होतील आणि सर्वजण खूपच खुश होतील, असं पण दोघे एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर इकडे आता श्री आणि सौची ही स्पर्धा सुरू झालेली असते. सर्व शेतकरी बांधव तिथे हजर झालेले असतात. सर्वजण आता कपल्स तिथे आलेले असतात. अँकरजी लगेच तिथे येतात आणि नमस्कार नमस्कार असं बोलतात आणि सर्वांच्या टाळ्यांच्या आवाजाच्या टाळ्यांच्या कडकडामध्ये सर्वांचं स्वागत करतात आणि बोलतात की चला आता मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो, असं पण इकडे आता हा अंशुमनजी सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा टाळ्या वाजवायला लावतो. सहा कपल जे असतात ते समोर येऊन बसलेले असतात.
इकडे सर्व शेतकरी पण तिथे असतात. आता अंशुमनजी बोलतो की चला आता आपली जी काही स्पर्धा आहे ती मुळशीमध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण खूप लांब लांब ही स्पर्धेची चर्चा सुरू आहे असे पण इकडे अंशुमनजी बोलत असतात. आणि त्याच वेळेस इकडे अंशुमन बोलतो की आता ह्या स्पर्धेमध्ये जिंकणार आहे त्यांना पंचवीस लाख रुपयांचं जे काही बक्षीस आहे ते आपल्याला त्या जोडीला द्यायचं आहे. ते नेमकं कोण या जोडीचे मानकरी ठरतंय आणि कोण नाही हे आज आपल्याला बघायचं आहे. असं पण आता इकडे अंशुमनजी आता सर्वांना टाळ्या वाजवत असतात. आता सर्वात जास्त गुणापर्यंत पोहोचलेली जी काही जोडी आहे ती ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे यांना दोघांना उभं राहण्यासाठी सांगतात, कारण सर्वात जास्त गुण ह्या जोडीने मिळवलेले आहेत, त्या जोडीसाठी टाळ्या वाजवा असे पण सर्वजण सर्वजणांना अंशुमनजी सांगत असतात. परंतु टाळ्या वाजवायला कुणी तयारच नसतात, कुणीच टाळ्या वाजवत नसतं. अंशुमनजी खूप मोठमोठ्याने अनाऊन्समेंट करतात की अहो टाळ्या वाजवा ह्या जोडीला, परंतु अक्षरशः कुणी टाळ्या वाजवत नसतं. ऐश्वर्या व सारंग सर्वजण ह्या शेतकऱ्याकडे बघत असतात. जानकी ऋषिकेश सुद्धा जानकी ऋषिकेश सुद्धा ह्या दोघांकडे बघतात. तर ऐश्वर्या लगेच बोलते की अहो जाऊ द्या, नका का टाळ्या वाजवा, नका टाळ्या वाजवू आमच्यासाठी, आम्ही दोघेच नवरा बायको, आम्ही आमच्यासाठी टाळ्या वाजवतो असं पण इकडे आता ही ऐश्वर्या टाळ्या वाजवते आणि सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये अंशुमनजी बोलतात की चला आता दुसऱ्या फायनली जोडीला जोडी नंबर चार सौमित्र व अवंतिका या दोघांनाही मी इथे रंगमंचावर आमंत्रित करतो असं पण इकडे जेव्हा अनाऊन्समेंट होते तेव्हा आता इकडे सोमी व अवंतिका सर्वांसमोर येतात. आपली जानकी ऋषिकेश त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात, सर्व शेतकरी सुद्धा टाळ्या वाजवत असतात. आता इकडे अवंतिका ह्या जानकी समोर येते आणि जानकी वहिनींना बोलते की वहिनी बऱ्या आहेत ना, तर आपली जानकी त्यांचं अभिनंदन करते. तर ऋषी पण जवळच उभा असतो. इकडे आता सौमित्र व अवंतिका समोर जातात. तर इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते की देवी माते आमच्याच नावची चिठ्ठी निघू दे, शेवटची आशा आहे आमची ही, असं पण जानकी आता देवी मातेसमोर आपल्या मनोमनी बोलत असते, प्रार्थना करत असते. त्यानंतर आता इकडे अंशु म्हणजे बोलतात की जे काही हरलेले आहे त्यांनी अजिबात आपली आशा सोडायची नाहीये आणि आपण जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांच्यासाठी सुद्धा एक गुण ठेवलेला आहे असं पण इकडे अंशुमनजी सुद्धा सर्वांसमोर बोलतात. ह्या बॉक्समध्ये पंचवीस चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. अशी एक जोडी आहे, चिठ्ठी निघणार आहे की पाचव्या फेरीपर्यंत टॉपला होती, परंतु काही कारणास्तव ती डिस्प्ले झालेली आहे, परंतु जज साहेबांनी त्यांना एक मौका दिलेला आहे. आता नेमकं कोणती जोडी चौका मारते ते बघूयात आपण असं पण इकडे आता हे अंशुमनजी सर्वांसमोर बोलतात. आता मी फार काही ताणून धरत नाहीये, सर्वांची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. आता पटकन आपण श्री आणि सौ या स्पर्धेला सुरू करणार आहोत. आता बघूयात नेमकं कुठली चिठ्ठी ह्या बॉक्समधून निघते.
आता ही चिठ्ठी काढण्यासाठी कुणाला बोलवायचा हा प्रश्न मला पडलाय. बरं चला ऐश्वर्या मॅडम, आपण तुम्हालाच ही चिठ्ठी काढण्यासाठी सांगूयात, असं पण इकडे ऐश्वर्याला अंशुमनजी बोलत असतात. तर ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या लगेच बोलते की काय मला बोलवताय तुम्ही चिठ्ठी काढायला? ऐश्वर्या खूप खुश होऊन आता ही चिठ्ठी काढण्यासाठी त्या बॉक्सच्या जवळ येते. तर सारंग खूप खुश होतो. सारंग लगेच टाळ्या वाजवत असतो. तर ऐश्वर्या लगेच बोलते की बघा, नशीब सुद्धा आपल्या बाजूने आहे सारंग, आता पुढच्या जोडीचं सुद्धा भविष्य आपणच ठरवणार आहे, असे पण ही ऐश्वर्या या सारंगला हळूच बोलते. जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी तर काढून टाकलेलीच आहे, आता बघूयात काय होतं ते, असं पण इकडे ही ऐश्वर्या हळूच सारंगला बोलते आणि ती चिठ्ठी काढण्यासाठी बॉक्सजवळ येते. त्यानंतर आता ऐश्वर्या लगेच बोलते की बघूयात आपण कुणाचं नशीब उजळतंय माझ्यामुळे, असंही नीच ऐश्वर्या आता सर्वांसमोर बोलते. सर्वजण ऐश्वर्याकडे बघत राहतात. नंतर आता ऐश्वर्या तो पूर्ण बॉक्स आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला पूर्णपणे खालीवर करत असते. जानकी व ऋषिकेश सुद्धा तिच्याकडे बघत राहतात. ऐश्वर्या तर खूप खुश होऊन जानकीकडे बघते, कारण तिला वाटतं की आपण ही चिठ्ठी बाजूला काढलेली आहे, परंतु मित्रांनो त्या बॉक्समध्ये जानकी व ऋषिकेशच्याच नावाची चिठ्ठी निघणार असते. इकडे आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की नो चिटिंग, नो चिटिंग, सर्व शेतकरी देवी मातेकडे आमची जानकी व ऋषिकेशच्याच नावाची चिठ्ठी निघू दे अशी प्रार्थना करत असतात. आता ही ऐश्वर्या डोळे झाकते डोळे झाकते आणि त्या बॉक्समधून एक चिठ्ठी बाहेर काढते. जानकी व ऋषिकेश सुद्धा डोळे झाकत असतात. सौमित्र व अवंतिका सुद्धा डोळे झाकून देवाचं दर्शन घेत असतात. आणि त्याच वेळेस आता ही जी काही ऐश्वर्या असते ती आपल्या हातामध्ये एक चिठ्ठी काढते आणि ती सर्वांसमोर धरते. जेव्हा ही चिठ्ठी आता ही ऐश्वर्या सर्वांसमोर धरते आणि ती चिठ्ठी काढून इकडे अंशुमनच्या हातामध्ये देते. त्यावेळेस आता अंशुमनजी बोलतात की चला आता यामधील नाव वाचणार आहे आणि तिसरी जोडी कोण आहे ही डिक्लेअर करणार आहे. ती चिठ्ठी आता इकडे जे काही अंशुमनजी आहेत ते आता ह्या मेन मॅडमकडे नेऊन देतात. तर आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की आता तुझी चिठ्ठी जी आहे ती केव्हाच काढून टाकलेली आहे, आता तुला याच्यामध्ये एंट्री पण नाही, असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. तरी जानकी तर देवाचं नामस्मरण करत असते, ऋषिकेश सुद्धा नामस्मरण करत असतो. त्याच वेळेस आता मॅडम ही चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेतात आणि ती आता वाचणार असतात. सर्वजण मॅडमकडेच बघत राहतात. सारंग व ऐश्वर्या तर खूपच खुश असतात. आता मॅडम ह्या उठून उभे राहतात आणि बोलतात की वाईल्ड कार्ड एंट्रीमधून एंटर होणारी जी जोडी आहे तिचं नाव आहे, ही जी काही जोडी निवडून आलेली आहे ही जोडी ऐश्वर्यांनी निवडलेली आहे, असं पण मॅडम जेव्हा बोलतात तर अंशुमनजी बोलतात की ओ मॅडम पटकन बोला, कारण आम्हालाही प्रेशर आलेला आहे. तर मॅडम बोलतात की चला ही जोडी आहे जानकी आणि ऋषिकेश रणदिवे यांची ही जोडी आहे, असं पण इकडे आता मॅडम जेव्हा बोलतात त्यावेळेस इकडे सर्वांना तर खूप आनंद होतो. ऋषिकेश तर अगदी जोरजोरामध्ये उड्या मारू लागतो. इकडे आता ऋषिकेशला खूप आनंद झालेला असतो. इकडे सौमित्र व अवंतिका सुद्धा खूप एकमेकांना मिठी मारतात. सर्व शेतकरी सुद्धा अगदी जोरजोराने उड्या मारत असतात, कारण मित्रांनो, ऐश्वर्याचा जो काही प्लॅन असतो तो पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो आणि आपले जानकी व ऋषिकेशची नाव आता सर्वांसमोर आलेले असते. आता तर सौमित्र व अवंतिका सुद्धा खूप खुश होतात. इकडे खूप आरडाओरडा ह्या श्री आणि सौच्या स्पर्धेच्या ठिकाणी सुरू झालेला असतो, कारण सर्वजण खूपच खुश असतात आणि ह्याच आनंदामध्ये सर्वजण आनंद घेत असतात. जानकीला सुद्धा खूप आनंद होतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. मॅडम सुद्धा खूपच खुश असतात आणि त्याचवेळेस ऐश्वर्या ही इतकी काही घाबरते, ऐश्वर्याला चांगला झटका बसतो. ऐश्वर्या ही आता काय करावं आणि काय नाही ऐश्वर्याला काही सुचत नाही. ऐश्वर्या ही पूर्णपणे गोंधळून गेलेली असते आणि त्याचवेळेस इकडे आता ही जानकी ऋषिकेश एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि ऐश्वर्या व सारंग एकमेकांकडे बघत राहतात, कारण जानकी व ऋषिकेश इतके काही खुश असतात की त्या गोष्टीला मापच नसतं आणि दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि ऐश्वर्या खूप रागाने त्यांच्याकडे बघत राहते. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते की नेमकं असं काय झालं, का घडलंय असं, मी तर त्यांची चिठ्ठी बाजूला काढली होती ना, असा प्रश्नही ऐश्वर्याला पडतो आणि ऐश्वर्या खूपच भडकते. दुसरीकडे ऋषिकेश आणि जानकी एकमेकांना मिठी मारत एकमेकांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. सर्व शेतकरी बोलतात की चला ऋषिकेश दादांचा विजय असो, जानकी वहिनींचा विजय असो, असं पण सर्वजण आपल्या जानकी व ऋषिकेशचा जय जयकार करतात. आणि त्याच वेळेस इकडे आता आपली अवंतिका जी असते, अवंतिका ही या आपल्या जानकीला मिठी मारते. तर आता ऐश्वर्या बोलते की यांची चिठ्ठी कुठून आली? तर सारंग बोलतो की तुम्ही तर त्यांची चिठ्ठी बाहेर काढली होती ना, मग कुठे गेली ही चिठ्ठी, कशी आली? असं पण इकडे सारंग जेव्हा ऐश्वर्याला बोलतो तर ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या बोलते की मला काही म्हणू नका, माझं डोकं फुटेल अहो, आता इतकं टेन्शन आले मला, असं ऐश्वर्या ही या सारंगला बोलते. नक्कीच काहीतरी गडबड आहे अँकर अंशुमन सर, मला तर वाटतं की काहीतरी गडबड आहे हो, असंही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच सर्वांसमोर बोलते की अहो काहीतरी घोळ झालाय, ती चिठ्ठी त्यांच्या असू शकत नाहीये, पुन्हा एकदा वाचून बघा ती चिठ्ठी, असं पण ऐश्वर्या जेव्हा बोलते तर अंशुमनजी बोलतात की अहो असं काय करता तुम्ही, ती त्यांच्याच नावाची चिठ्ठी आहे, असं कसं होणार, असं पण आता अंशुमनजी ह्या ऐश्वर्याला बोलतात आणि तिला गप्प बसवतात. त्यानंतर पुन्हा ही ऐश्वर्या आता तिथे खाली जमिनीवर पडते. इतकी काही ही ऐश्वर्या आता घाबरून गेलेली असते, कारण ऐश्वर्या खाली जमिनीवर पडणार तर जानकी तिला हात देते आणि तिला पकडते. सर्वजण बघत असतात. जानकी ऐश्वर्याला बोलते की अगं एवढ्या सहजासहजी मी तुला तोंडावर पडून देणार नाहीये, थांब तू आता बघच थोडा वेळ, असं पण इकडे जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते.
गंमतच तू तर गंमतच केली आहे. ज्या स्पर्धेमध्ये तू मला बाहेर काढलं त्या स्पर्धेमधून तूच मला आतमध्ये पुन्हा घेतलं आहे, असं पण इकडे जानकी आता ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलते. मध्ये शेवटच्या फेरीमध्ये शेवटी मीच तुला टक्कर द्यायला पुढं असणार आहे हे तुला मी सांगितलं होतं, असं पण इकडे ही जानकी ऐश्वर्याला बोलते. आता मित्रांनो, यांना गाडी खेचण्याचा खेळ खेळायचा असतो. त्यानंतर अंशुमनजी बोलतात की चला वेळ वाया न घालता आता नेमकं पुढील खेळ कुठला खेळायचा आहे हे सर्व आता आपल्याला दिसून येणार आहे आणि कुठला खेळ खेळायचा हे सर्व नियम आता अंशुमनजी या कपल्सला सांगतात. इकडे आता ऋषिकेश बोलतो की अगं जानकी, अगं माझं वजन खूप जास्त आहे, तुला जमेल का मला खेचायला? तर आता जानकी ऋषिकेशकडे बघते. जानकी बोलते की मलाही वाटतंय प्रॅक्टिकली माझ्यासाठी हा गेम टफ आहे, परंतु माझी जिद्द आहे, मी हा गेम खूप जिद्दीनं खेळणार आहे, असं पण इकडे आता ही जानकी या आपल्या ऋषीला बोलते. माझी पूर्ण शक्ती पणाला लावून मी हा खेळ खेळणार आहे, ही स्पर्धा मला जिंकायची आहे, आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी जिंकायची आहे, असे पण जानकी आता या ऋषीला बोलते. इकडे सौमित्र व अवंतिका तिथे असतात. तर स्वामी बोलतो की आज काही झालं तरी जानकी ही वहिनी आणि दादा जिंकलेच पाहिजे, असे पण इकडे आता हा सौमित्र जो असतो तो ह्या आपल्या अवंतिकाला सांगत असतो. नंतर इकडे ऐश्वर्या सारंगला बोलते की आता फुल फोर्सने हा खेळ खेळायचा आहे आपल्याला. आता हा खेळ खेळण्यासाठी सर्वजण सुरू झाले असतात. सुमित्रा पण तिथे आलेली असते. आपली ऐश्वर्या आता त्या गाडीवरती बसते. त्या गाडीवरती बसून आता समोरच्याला ती गाडी ओढायची असते. सर्व शेतकरी खूप नाचत बागडत असतात, टाळ्या वाजवत असतात. इकडे हा खेळ सुरू झालेला असतो. सुरुवातीला सारंगने आता तो दोर काय आहे तो हातामध्ये घेतलेला असतो. इकडे ऋषीने सुद्धा तो दोर हातामध्ये घेतलेला असतो. इकडे सौमित्र सुद्धा तो दोर हातामध्ये घेतलेला असतो. तिघे तिघेही भाऊ आता ही खेळ खेळण्यासाठी तयार झालेली असतात, पूर्ण तयारीनिशी तयार होऊन उभे राहिलेले असतात. इकडे जानकी ही आता हा खेळ खेळत असते. इकडे आपला ऋषिकेश सुद्धा जानकीला खेचत असतो. त्यानंतर इकडे काही झालं तरी आता जो काही हा खेळ असतो तो अगदी रंगत आलेला असतो आणि ह्या खेळामध्ये आता आपल्या जानकीने आणि ऋषिकेशने नंबर पटकवलेला असतो. त्यानंतर आता इकडे पुढची जी स्पर्धा असते ती अशी असते की नवऱ्याने पाठीमागे गाडीवरती बसायचं आणि त्यानंतर बायकोने त्याला खेचत ओढत आणायचं. परंतु आता जानकीला ऋषिकेशला खेचणं थोडंसं अवघड असतं, कारण ऋषिकेशची तब्येत खूप असते, वजन खूप असतं. इकडे ऋषिकेश जानकीला खूप ओरडून अस ओरडत असतो की जानकी ओढ मला, ओढ जानकी. इकडे ही ऐश्वर्या सुद्धा सारंगला ओढत असते, परंतु सारंगचं वजन काही एवढं नसतं, त्यामुळे ऐश्वर्याला ते काही एवढं अवघड नसतं. इकडे सौमित्र व अवंतिकाचं लक्ष पूर्ण या ऋषिकेशकडे लागलेलं असतं.
आणि जानकी खूप काही ताकद पणाला लावून आता हा खेळ खेळत असते, ह्या ऋषिकेशला ओढत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्यासुद्धा ह्या सारंगला ओढत असते. अंशुमनसुद्धा आता सर्व बघत टाळ्या वाजवत असतात आणि त्याच वेळेस अगदी स्पर्धा ही शेवटच्या टोकी शेवटच्या क्षणी येऊन पोचलेली असते आणि ही सुमित्रासुद्धा देवासमोर हात जोडते. तेवढ्यामध्ये आता जानकी खूप ताकद लावून या ऋषिकेशला ओढते, परंतु आता ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. सर्व शेतकऱ्यांचे सुद्धा लक्ष जानकीकडे लागलेलं असतं, परंतु आता जानकीची ही जी काही कसोटी आहे ती खूप असते, कारण जानकीची ताकद संपलेली असते. ऐश्वर्याला वाटतं की मीच जिंकले. ऐश्वर्या लगेच बोलते की बघ जानकी कोण जिंकलंय ते, मीच गाडी पुढे आणली. आता मित्रांनो ही ऐश्वर्या गाडी तर मध्येच तोडून आलेली असते आणि तशीच पळत आलेली असते आणि मीच जिंकले मीच जिंकले असं म्हणत असते आणि तिथे आता ह्या ऐश्वर्याचा पोपट झालेला असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.